नमस्कार मैत्रिणीनो, आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. रोजच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्या तर झेलायच्याच आहेत आणि त्या सोडवायच्या सुद्धा आहेत. तर या समस्या सोडवत असताना नेहमी दुःखी राहायचं नाही, स्वतःला आनंदी ठेवायला अजिबात विसरायचं नाही. म्हणून या व्हिडिओमध्ये तुम्ही स्वतःला कसं आनंदी ठेवू शकता त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्या नक्की ऐका. प्रत्येक सकाळी स्वतःसाठी दोन मिनिटे शांत बसा, मन स्थिर राहते. कुटुंबासाठी काहीही करण्याआधी स्वतःला स्मितहास्य द्या, कारण आनंद स्वतःपासून सुरू होतो. मुलांच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये भाग घ्या, त्यांच्या हसण्यात तुमचा दिवस उजळतो. आईचं हसू घरभर प्रकाश पसरवत असतं. पतीशी संवाद ठेवा, गप्पा मारा, गैरसमज मनात न ठेवता प्रेमाने बोलून घ्या. संवादाने नातं घट्ट होतं. स्वतःची आवड विसरू नका. गाणे, स्वयंपाक, शिवणकाम काहीही असो, हेच क्षण आत्मशांती देतात. तुमचा आनंद घराचं वातावरण बदलवतो हे लक्षात ठेवा. सासू सासऱ्यांशी मनापासून वागा, पण स्वतःचं अस्तित्व जपा. आदर द्या, पण आत्मसन्मानही ठेवा. दोघांमध्ये तोल सांभाळणं ही बुद्धिमत्ता आहे. नातवंड, मुले, नवरा सगळ्यांची काळजी घ्या, पण स्वतःसाठी वेळ ठेवा. आरशात स्वतःला बघा आणि म्हणा, मीही महत्त्वाची आहे, मीही एक खूप चांगली व्यक्ती आहे. घरात भांडणं झाली तरी शांत राहा, शब्दांनी नाही तर शांततेने. कधी कधी सगळं काही ठीक होत असतं. तुमची शांतता घराचा आधार असते. कोणाविषयी वाईट बोलू नका, त्याने मन कुलुषित होतं. मन शुद्ध ठेवा म्हणजे हसू सहज येतं. रोज थोडं संगीत ऐका, गाण्यामध्ये जादू असते, ते मनाचं ओझं हलकं करत असतं. मुलांना संस्कार देताना प्रेम दाखवा, भीती नाही. प्रेमातले शब्द जास्त परिणामकारक असतात. स्वतःचा सन्मान कधीही विसरू नका. तुम्ही कुटुंबाचा पाया आहात, त्याला किंमत द्या. घरात कोणी चूक केली तर लगेच ओरडू नका. प्रेमाने सांगितल्यास बदल नक्की होतो, कारण ओरडल्याने त्रास तुम्हालाच होणार असतो. प्रत्येक दिवस थोडा स्वतःसाठी ठेवा. चहा हातात घेऊन खिडकीतून बाहेर बघा. हे छोटे क्षण मन नव्याने जिवंत करतात. नवऱ्याला आणि मुलांना कौतुकाचे दोन शब्द बोला. खूप छान केलं तुम्ही एवढं म्हटलं तरी त्यांचं मन अगदी खुलून येतं. कुणाचं दुखणं ऐकताना त्यांना आधार द्या, पण स्वतःचं मन त्यात हरवू देऊ नका. देवावर श्रद्धा ठेवा, पण कृतीतून आनंद शोधा. प्रार्थना मनाला शक्ती देत असते आणि शांती देखील देत असते. मैत्रिणींनो, इतर महिलांशी आपली तुलना करू नका. तुमचं जीवन वेगळं आहे, तुमचं तेजही वेगळं आहे असं स्वतःला सांगा. मुली मुलांच्या चुका समजून घ्या, त्यांना शिकवताना हृदय वापरा, कठोरता नव्हे. प्रेम शिस्त निर्माण करत असतं. सणवार घरात उत्साहाने साजरे करा, ते कुटुंबाला एकत्र ठेवतात.
पतीकडून अपेक्षा ठेवा, पण अतिशय नाही. प्रेम हे देणं आहे, मागणं नाही. घरातल्या कामांना ओझं समजू नका, ती सेवा समजा. सेवेतही आनंद असतो. सासू सासरे, दीर जाव, नणंद यांच्याशी मनमोकळेपणाने बोलायला शिका. गैरसमज संवादानेच मिटतात. थोडं विनोदाने जग पहा. हसू म्हणजेच आत्मविश्वासाचं प्रतीक असतं. स्वतःचं आरोग्य सांभाळा. आजारी शरीरात आनंद राहू शकत नाही. कुणावरही राग धरू नका. क्षमा मन हलकं करतं आणि हृदय आनंदी ठेवतं. लक्षात घ्या, प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे हे लक्षात ठेवा. कालच्या वेदनांमध्ये अजिबात अडकू नका. नवऱ्याच्या थकलेल्या चेहऱ्याकडे पाहून त्याला एक हसू द्या. त्या हसण्यात हजार शब्द असतात. मुलांच्या शिक्षणात सहभागी व्हा, पण त्यांना स्वतःचे निर्णय घेऊ द्या. त्याने नातं बळकट होतं. रोज एक छोटं उद्दिष्ट ठेवा आणि ते पूर्ण कराच. यशाचं समाधान मन भरून टाकतं. स्वतःच्या आई वडिलांशी सतत संपर्क ठेवा. त्यांच्या आशीर्वादाने मन प्रसन्न राहतं. घरातील सजावट, फुलं, स्वच्छता हे सगळं तुमचं मन प्रतिबिंबित करतं. घर स्वच्छ म्हणजे मन शांत. मोबाईलपेक्षा माणसांसोबत जास्त वेळ घालवा. संवादाने संबंध घट्ट होतात आणि मन हलकं होतं. स्वतःच्या चुका मान्य करा. ते नम्रतेचं लक्षण आहे, कमजोरीचं नाही. दररोज स्वतःला काहीतरी चांगलं सांगायचं ठरवा. मी सक्षम आहे, मी सुंदर आहे हे शब्द आत्मबल वाढवतात. स्वतःवर प्रेम करणं हा एक चांगला गुण आहे. देवाची आठवण करा, पण माणसांवर प्रेम करणं विसरू नका. माणसांवर केलेलं प्रेम हीच खरी प्रार्थना आहे. मुलांनी चुका केल्या तर लगेच शिक्षा करू नका. त्यांना समजून घेणं हीच आईची खरी ताकद असते. घरात तणाव असेल तर शांत संगीत लावा. वातावरण बदलतं आणि मन प्रसन्न होतं. आर्थिक निर्णयांमध्ये भाग घ्या. आत्मनिर्भरता आत्मसन्मान वाढवते. नातेवाईकांशी सौजन्याने वागा, पण सीमा ठेवा. शांत नातं सुखद असतं. काही दिवस घराबाहेर फेरफटका मारा. निसर्गाशी संवाद आनंद देतो. आपल्या मेहनतीचं कौतुक स्वतः करा. इतरांनी न केलं तरी स्वतःला शाबासकी द्या. घरातल्या छोट्या गोष्टींसाठी देवाचे आभार माना. कृतज्ञता आनंद वाढवते हे लक्षात घ्या. नातेसंबंध टिकवण्यासाठी स्वतःहून पुढे जा. माफ कर दोनच शब्द आहेत, पण या दोन शब्दांमुळे नातं टिकू शकतं आणि मजबूतही होऊ शकतं. घरातल्या जेवणाच्या वेळा एकत्र घालवा. त्या क्षणांनी प्रेमाचं वातावरण तयार होतं.
पतीच्या यशात अपयशात दोन्ही वेळा साथ द्या. साथ म्हणजे खरा आधार असतो. वादात शेवटचा शब्द जिंकण्यापेक्षा शांततेत जिंकणं कधीही श्रेष्ठ आहे. मनाची शांतता ही महत्त्वाची असते. स्वतःवर प्रेम करा, हे स्वार्थ नाही तर आत्मसन्मानाची खूण आहे. मुलांना वारंवार तू छान आहेस, तू हुशार आहेस, तू सर्व काही करू शकतोस असं वारंवार सांगा. तुमच्या याच शिकवणीमुळे मुलांमध्ये एक वेगळ्या प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. त्यांच्या आनंदातच आपले खरे सुख असते. कधी कधी एकटं राहून विचार करा. रडायचं असल्यास रडा, पण नंतर पुन्हा उठून हसा, कारण तुम्ही तुमची शक्ती आहात हे लक्षात घ्या. आयुष्य अगदी छोटं आहे, म्हणून प्रत्येक दिवस साजरा करा. घर, माणसं, क्षण हेच खरे दागिने आहेत. तर मैत्रिणींनो, आपण या टिप्स वापरून नेहमी आनंदी राहू शकतो. फक्त या टिप्स बारकाईने ऐकण्याची आणि कृतीमध्ये आणण्याची गरज आहे. चला तर पुन्हा तुम्हाला अशाच टिप्स ऐकायला किंवा नेहमी आनंदी राहण्यासाठी आपण काय करू शकतो ऐकायला आवडेल का ते कमेंटमध्ये हो टाईप करून नक्की सांगा. धन्यवाद.